शशिकांत मराठे घेऊन आलाय मित्रांनो तुमच्यासाठी वेस्टर्न कलेक्शन्स आणि त्याच्यात तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं कलेक्शन्स इथे आज आपण बघणार आहोत. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता, फारच सुंदर अशा प्रकारचं वेस्टर्न कलेक्शन्स तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला अगोदर माहिती आहे की आपल्याकडे हे कलेक्शन्स नव्हतं, पण ॲड ऑन केलं गेलंय आणि असेच भरपूर कलेक्शन्स मित्रांनो ॲड ऑन होणार आहेत Kesaria Textile कंपनीमध्ये. तर तुम्ही पाहू शकतात, लॉंगमध्ये तुम्हाला कलेक्शन्स हवंय भेटणार आहे, शॉर्ट्समध्ये हवंय ते सुद्धा भेटेल. तुम्हाला कशा प्रकारचा वेस्टर्न कलेक्शन हवं असेल ते सर्व तुम्हाला इथे भेटणार आहे. कुठे? Kesaria Textile कंपनीला. म्हणून मित्रांनो मी वारंवार तुम्हाला म्हणतो की एकदा भेट द्यायला विसरू नका, कारण तुमची एक भेट तुमचं भविष्य चेंज करू शकते. तुमचं एक लाईफ टाईम जे ड्रीम होतं, एक दिशा होती, ती तुम्हाला दाखवणार आहे. कारण इथे आपण जर बघितलं तर भरपूर असं फ्रेश कलेक्शन्स मित्रांनो आलेलं आहे आणि ते आपण बघणार आहोत की कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचं कलेक्शन्स आज आपण या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. माझी विनंती आहे की व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा, बघा कलेक्शन्स कसं राहणार आहे, स्किप करू नका, कारण स्किप केल्याने नुकसान कोणाचं होणार आहे, ते ग्राहकांचं होणार आहे, तुमचं होणार आहे. म्हणून व्हिडिओ बघायला काही हरकत नाही, कारण तिथे तुम्हाला असे असे व्हेरायटीज, असं असं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, जे तुमच्या ग्राहकांना हवं असेल तशा प्रकारचं कलेक्शन. बघा आता कोटीमध्ये सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आलं आहे, डेनिम फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे, फॅन्सी टचअप दिलेला आहे. आणि याच्यात आपण कलेक्शन्स बघितलं किंवा कलर बघितले तर वेगवेगळे तुम्हाला भेटतील. आणि हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे की ग्राहकांना जे हवं आहे ते आम्हाला कधी कळतं, जेव्हा तुम्ही कमेंट्स करतात की मला अशा प्रकारची रेंज हवी आहे, अशा प्रकारचं चार्ट हवं आहे, अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन हवं आहे किंवा अशा प्रकारचं मला प्रिंटेड हवं आहे, तर त्या सर्व प्रिंटेड मित्रांनो तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. बघा आता जॉर्जेट फॅब्रिकवरती सुंदर अशा प्रकारचं western collections Kesaria textile company तुमच्यासाठी घेऊन आली मित्रांनो. म्हणून एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका मित्रांनो, कारण तुमची एक भेट दोघांसाठी फारच महत्त्वाची ठरणार आहे. तर वळूया आपण आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे. Wow, short but fancy collections मी तुम्हाला दाखवतोय. फॅब्रिक तुम्ही पाहू शकतात, पॅटर्न तुम्ही पाहू शकतात की कशा कशा प्रकारचं कलेक्शन्स इथे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि म्हणूनच तर म्हणतो ना मित्रांनो की इथे आल्यावर तुम्हाला कळतं की फॅब्रिक कसं आहे, त्याची रेंज कशी आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स इथे पाहायला मिळतील. कारण इथे वेस्टर्न म्हटलं तर तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी आहे, जशा प्रकारचं कलेक्शन्स हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. तर वळूया आपण आपल्या नेक्स्ट पॅटर्नकडे आणि बघूया की कशा प्रकारची कलेक्शन्स, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile कंपनी प्रोव्हाइड करते. बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी फॅब्रिक घेतलं आहे, पॅटर्न्स कलर्स तुम्हाला वेगवेगळे मिळतील. आणि हो, म्हणून तर मित्रांनो एवढा सुंदर रिस्पॉन्स भेटतोय की आमच्याकडे जे पण आम्ही प्रोडक्ट लॉन्च करतोय ना, फार सुंदर रिस्पॉन्स त्याचा भेटतोय. आणि हीच तर गोष्ट ग्राहकांना आकर्षित करते की कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला भेटणार आहे. बघा तुम्ही बेल्ट पाहू शकतात, किती सुंदर अशा प्रकारची टाय घेतली, सुंदर अशा प्रकारचा पेच लावलेला आहे आणि कॉलर स्टाईलमध्ये हे सर्व कलेक्शन्स तुम्हाला इथे Kesaria Textile Companyला भेटणार आहे. इथे जर आपण बघितलं रॅकमध्ये तर वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे कलेक्शन जास्त महाग नाही आहे, शंभर रुपयापासून तुम्हाला पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला सर्व व्हरायटीज तुम्हाला भेटतील. आणि हे जर कलेक्शन तुम्ही ठेवलं तर एकशे टक्के चांगला मार्जिन भेटणार आहे, म्हणजे मार्जिन पण बेस्ट भेटणार आहे, क्वालिटी तुम्हाला बेस्ट भेटणार आहे आणि ग्राहक जेव्हा तुमचं कलेक्शन घेऊन जाईल तो सुद्धा सॅटिस्फाईड होणार आहे. म्हणून अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा, जेणेकरून आता बघा हे तुम्हाला मी जे पॅटर्न दाखवतोय फॅन्सी टू पीसमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवतोय, बघा किती छान कलेक्शन्स आहे आणि पॅटर्न फारच आकर्षक आहे. क्रश पॅटर्नमध्ये हे तुम्हाला मी दाखवतोय. बघा तुम्ही त्याची पॅन्ट जर बघितली तर कम्फर्टेबल फॅब्रिक येणार आहे. बेल्ट तुम्ही पाहू शकतात, तुम्ही पॅटर्न पाहू शकतात, क्रशमध्ये तुम्हाला हे दाखवलं आहे. आणि टॉप जर बघितला तर तो फारच आकर्षक असा फॅन्सी तुम्हाला टॉप भेटणार आहे. याच्यात कलर तुम्हाला ऑप्शन भेटतील, पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला मी दाखवतोय बघा लॉंगमध्ये किती सुंदर अशा प्रकारचा कलेक्शन बघा. बेल्ट तुम्ही पाहू शकता, बेल्ट इन्क्लूड दिलेला आहे त्याच्याबरोबरच. आणि पॅटर्न जर बघितले किंवा आपण कलेक्शन बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं western collections Kesaria textile company तुमच्यासाठी घेऊन आली मित्रांनो. आणि हे प्लस पॉईंट किंवा हा जो कलेक्शन्स आहे हा अगोदर आपल्याकडे नव्हता. पूर्ण मॅनेजमेंट, पूर्ण आमचे जे हायस वर्कर्स वगैरे, मॅनेजर्स, सेट आम्ही बसून हे सर्व प्ल कलेक्शनबद्दल आम्ही चर्चा केली की नाही सर, आपले ग्राहक आपल्याकडे येतात आणि काही प्रोडक्टसाठी ते दुसऱ्या ठिकाणी जाणार, तर हा आपल्यासाठी नुकसानीचा प्रश्न आहे. म्हणून सरांनी ह्या सर्व गोष्टी ॲड ऑन केल्या आणि ह्यांचा रिस्पॉन्ससुद्धा फार चांगला भेटतो. आमचे ग्राहक जे पण वेस्टर्न्स कलेक्शनशी जुडलेले त्यांना चांगला रिस्पॉन्स पण भेटतोय, चांगलं कलेक्शन त्यांना भेटणार आहे. आणि इकडे जर बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स, सुंदर अशा प्रकारचं प्रिंट त्यांना पाहायला भेटेल आणि याच्यात कलेक्शन्स आणि कलर कॉम्बिनेशन तुम्हाला फारच सुंदर असा भेटणार आहे. म्हणून मित्रांनो एकाच ठिकाणी सर्व कलेक्शन जर भेटलं तर कुठे जायची गरजच नाही, कारण कलेक्शन्स मला जे हवं आहे ते जर मला Kesaria Textile Company provide करते तर मला कुठे जायची गरजच काय. त्यामुळे मी जाईल कुठे, फक्त आणि फक्त Kesaria Textile Companyमध्ये, जिथे रेट रिजनेबल, फॅब्रिक फार सुंदर आणि बेनिफिट डबल भेटणार आहे. तर मग कुठे जायची गरजच काय, डायरेक्ट आम्ही जाऊ आणि डायरेक्ट जोडू Kesaria Textile Companyशी. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो ओ हो हो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारचं लेटेस्ट कलेक्शन्स आणि नोटिफिकेशन तुम्हाला वारंवार भेटत राहणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना राम राम.